गाडी सिलेक्ट करण्यासाठी आम्ही तुलना करतो की दोन गाड्या आहेत ना, कसं व्हायला लागले सरांना वाटायला ब्रेझा जरा उंच आहे असं वाटायला लागले सरांना आणि दणकट वाटायला लागले. मग आता ते बघू.
माझ्या ओंब्या आणि इकडच्या बाजूला लोंब्या लावल्यात का?
आणि आम्ही आमच्या घरी बी लावले.
ते बघ, हा, पी आकर आकर हा.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि मग सकाळचं routine तुम्हाला तर माहिती आहे. तर झाडून वगैरे काढते मी इकडं. आणि आईची तब्येत थोडीशी रिकवर होतीये, पण अजूनही तितकी जास्त ती ही झालेली नाही, कारण की ती हातावर पडल्यामुळे बरंच म्हणजे त्रास तिला होतो. त्यामध्ये तिचा अगोदरचा युरिनचा प्रॉब्लेम तो आहेच आणि त्यासाठी ट्रीटमेंट पण चालू आहे. शिवाय डॉक्टरांकडे जाऊन आली आहे ती हातावर पडल्यामुळे आणि बजरंग लेप तुम्ही सजेस्ट केलेला तो लावला आहे, तेव्हापासून जर असं तिला रिलीफ वाटतंय. काही दिवसांपूर्वी संक्रांत झाली तर चुडे घेऊन आलेली आहे माझ्या छोट्या मामांची सून. आईला वगैरे ते haldi kunku लावलं, वहिनीला मला, आणि त्यानंतर चुडे पण दिले, तिळगुळ घेऊन आले.
म्हणजे अशी म्हणजे जरा जखम म्हणजे अशी ठसठस ती करीत नसेल ती.
गेलं गेलं हं. हं. तर लई लई लईच दुखत आहे.
हा.
आणि माझी पिशवी आहे, त्याची पिशवी आहे.
या.
काय चाललंय पेलू?
20चा टेबल.
झालं कल्याण मन बरं?
21 जा 20, 22 जा 40, 23 जा 60, 24 जा 80, 25 जा 100, 26 जा 120, 27 जा 140, 28 जा 160, 29 जा 180, 29 जा 120.
सगळ्यात जास्त सोपे टेबल कोणते असतात माहिती?
फाईव्हचा आणि 10चा आणि 11चा आणि 20चा आणि 30चा.
10, 11चा, 15चा पण.
15चा.
हो, हे खूप सोपे टेबल्स आहेत बाळा.
हा, 15चा.
बरं ऐक ना, तुझा दात दाखव ना पडलेला नवीन. वरचा मध्यंतरी पडला होता, तिथला एक दात पडला, वरचा आणि खालचा खिडकी झाली. आणि पहिल्यांदा असं झालंय की स्त्रीचे जे दात पडले ना तर त्या अगोदर उगवलेला नाही तिथं, नाहीतर तिथला आहे पण वरचा वरचा नंतर उगवला.
इथं उघड वरचा येईल दात.
आता येईल रे, पण जर वेळी काय होतंय?
जर मी अगोदरच येते आणि मग पडते.
हा,
इथून यायलाय मधात.
आता जीभ लावू नको, नाही तर मासारखे दात होतात बघ. जीभ लावली ना दात वर येतात बाळ, तसं नाही करायचं.
काय करायला?
टेबल.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर अंडे आले.
है की नाही? आणि
तो संडे है तो छुट्टी है, संडे है तो अंडे है, रोज खाओ डंडे है.
अंडे. तर बऱ्याच दिवसापासून हा फ्राय कोणाला खायचा होता?
संडे हो या मंडे रोज.
हा फ्राय भैयाला आणि याची केला. बऱ्याच दिवसापासून म्हणतोय मामा हा फ्राय बनवा, तर मी आज हा फ्राय बनवतोय. चला. हा, तर आईला चव नाही त्यामुळं पोळी सांगितली आईने, तर ते पण बनवणार आहे मी. हा हा
एक डायलॉग, संडे हो या मंडे रोज खाओ अंडे और इसके साथ डंडे मारते रहे.
हा गावपणा चालू आहे पोरांचा.
संडे हो के अंडे तो मामा मामा खाते हैं रोज अंडे.
तर चलो, धिंगाणा मस्तीच असते आमच्या पोरांची. तिघ जण लहान आहेत आणि त्यात मी पण लहानच आहे का नाही? आहे का नाही? मजा येते का नाही? गोल गोल हा फ्राय. दाखव, वरून दाखव. हा, ओके. तर आता आपला हा हाफ फ्राय रेडी होतो.
नाईट सूट आहे का नाही?
त्याच्यात धागे नाहीत ना निघत.
नाही.
सध्या थंडी खूप वाढली आहे आणि तिच्यासाठी आता खूप गरजेचं होतं हे स्वेटर टाईपच आहे, म्हणजे हुडी आहे, पॅन्ट पण आहे त्याला अटॅच. आणि तिला या अगोदर एक होतं परंतु ते साईजला तिला होत नाही आहे आणि आता या सीझनमध्ये खूप लवकर थंडीमुळे मग सर्दी खोकला होतो, तर म्हणलं की असू देत म्हणून मग हे घेतलं.
पॅन्ट आणि हे 2 in 1 आहे, स्वेटर बी आणि ड्रेस बी.
छान आहे.
कलर पण छान आहे बाळाला.
लय ग पिल्लू,
हा, किती छान वाटायला लागले. बुडी बुडी पान दिसली आमच्या. आले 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 आले, <laughs> हसते अजून. चिंकाल्या बी हसायचं असते.
डोळे उघडताय नाहीत का पिल्लू?
जास्त प्रकाश टाकायला लागेल ना.
बघ की अंड्याचा आकार लय छान होते.
काय करायचं?
पिशवी अशी अशी करायची, कर तर कर ग.
हा, फुटले असते अंडे. पिल्लूला कसा वाटायला ड्रेस स्वेट मध्ये?
आज तुमची पिल्लू लय हिंडायली का ना?
तिकडे जा, डोळे कसे झाकते
झाकणे डोले, झाकणे डोले, या चढ कुठली, या चढ कुठली, या चढ, या चढ.
तिनं अजून आमचं शेतच बघितलं नाही. काय आपण हो पिल्लू तिचं स्वतःच शेत बघितलं नाही तर
बाळा.
तिथं बनवलं.
इकडे बघ. आहा आहा, पकलं पकलं एका पोडीला, पकलं पकलं.
चला तुमच्या छत दाखवतो. कसलं बघायला. अच्छा
केवढं क्यूट दिसायले रे वासरू माझं.
क्योती
तिचं पहिलंच borhan आहे, ती बसू पण तितकं शकत नाही, त्यामुळे पुढच्या वर्षी तर छान करू, पण या वर्षी अगदी छोटूसं शॉर्ट बट स्वीट करायचं. बघू आता ते कसं होतंय ते. प्लॅनिंग तर केलंय बरं सर. आता शेतात जायचं आपल्याला बोरं आणायला, कारण की गावरान बोरं लागतात, borhan आहे ना त्यासाठी. तर ती वेटिंगवर आहे बघा, कधी होतंय कधी होतंय जायचंय म्हणून. आणि बाळ पण आजीजवळ तिथं उन्हाला छानपैकी मांडीवर चालू आहे तिचं. आणि इकडे मामा मामी, मामीचं जेवण चाललंय, मामा TV पाहतायत. थोडासा त्याला वेळ मिळाला की थोडा विरंगुळ असतो. चला आपण निघू. हे पण आहेत आहे तर म्हटलं लगेचच पिल्लूचं borhan आपण करून घेऊ. तर चला मी 2 मिनिटात रेडी होते आणि निघू आपण.
<laughs> गाडी सिलेक्ट करण्यासाठी आम्ही तुलना करतो की दोन गाड्या आहेत ना, सर.
हां, कम्पॅरेटिव्हली.
हा, कम्पॅरेटिव्हली एक डन झाली आमची, तरी पण एकदा आणखी डबल चान्स घ्यायचा किंवा चुकीचा निर्णय होऊ नये.
हां हां
हा, कारण कसं व्हायला लागले सरांना वाटायला ब्रेजा जरा उंच आहे असं वाटायला लागले सरांना, आणि दणकट वाटायला लागले. मग आता ते बघूया, आज आहे उद्यापर्यंतचा वेळ आहे.
न म्हणजे कोणाच्यात पण आता प्रत्येकाच्यात गाडी असते ना, मग कोण कोणची वापरते ती सजेशन आल्यानंतर त्याच्यावर पण ठरवू शकतो आपण की कोणची चांगली आहे, कोणच्याची क्वालिटी कशी, अगर कोणची जास्त आवरेज ती कळते ना आपल्याला.
हां, म्हणजे हां,
हा,
मेवण्यांचं चाललंय सिलेक्शन, दोघं मिळून कुठली गाडी घ्यायची काय ते चाललंय. तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा गाड्यांविषयी, कुठली घ्यावी काय नाही ते.
शेतात
तिकडे बघा पिल्लू आजीच्या कशी बसली.
लय गोड बसतय की अवघ का नाही बाय?
म्हशीच्या शेतात.
काय करायचे, म्हशी आणायच्या का?
हा, म्हशीच्या शेतात बोलायचं.
बोर आहेत, कशाला पाहिजेत मग बोर?
दमुच्या बोलायला आणि उरलेले आम्ही सगळे खाऊ.
बोर नाण्याला. आणि तुम्हाला?
बरोबर. तुम्ही ऊस बोर तुम्ही जाईली.
हा
जवारी आहे येड्या.
चला या इकडं.
चला बोर अगोदर बोर. आम्ही शेतात आणि हे आपलं गदूचं शेत आहे, हा ऊस वगैरे. तर मुलांना म्हणे
ऊस नाही का ते जवारी आहे.
मग कसं वाटतं किती दिवसांनी शेतात?
मामा
खूप दिवस झालं आठवत पण नाही.
हा होय.
मामा लय नाही.
थांबा आपण काढूया की बोर.
हा, अरे बोर भरपूर आहेत की रे, हो का?
तिथं इथं लागलेत बोर. हे आपलं सोलार आहे आणि त्याच्या बाजूला तिथं बोर लागलेत,
हा हा,
पण त्याच्या खाली विहीर आहे. इकडचेच बघायचे का?
बघूया की.
तिकडे नाही,
दुसऱ्या भरपूर बोरी आहेत शेतामध्ये, तसं काय नाही.
हा चला मग तिकडे जाऊया, जिथं अडचण आहे तिथं नको जास्त पोर आहे तर.
नको मुलं अवगावपणा करतात, विहीर आहे तिकडे.
हो का, बोर बघ.
इकडे अरे नको तिथं, दुसऱ्या बोरीला काढू.
वापस या.
चला
ओ हो,
त्या गाव आहे बघा, चिकी घोटाळा आमचा. बोर खाऊ नका, खोकला यायला तुम्हाला.
नाही ग.
चला पिल्लू आहे घरी, पटापटा घ्या borhan.
सहज कर लागला.
चला, आजी म्हणत होती ऊस पण घेऊन या. झाकल्यासारखे दिसायले, एवढं जाड झाले मी.
कसं इकडं ओंब्या आल्या आता, गव्हाच्या ओंब्या नाही का?
कुठं ओंब्या आणि इकडच्या
हा.
आणि आम्ही आमच्या घरी बी लावले.
बाजूला लोंब्या लावल्यात का? बघा कसे खाते चोडून बोर. चिकू, किती बोर खातोस तू?
मला
किती खाऊ शकतोस?
इन्फिनिटी.
हो का?
चलते.
ऊस गेले ते इकडच्या बाजूला पण इकडे पण काही याला म्हातारे यायला आता, पण बराच मोठा झाला ऊस.
मी चाललो तिकडं.
किती असेल? 6 फूट आहे का?
जास्त आहे ना ग.
किती? 7 फूट.
हा हो,
किती सुंदर आहे, बटरफ्लायच आहे.
मी आले मला शेतात.
<laughs> श्रीने दिलंय मला हे. हे बघ हातामध्ये ना ह्या कॅरी बॅग कशासाठी घेतल्यात माहिती का? बोरासाठी. ऊस किती ऊस घेतले?
अरे हे घेऊ नको, राहू दे इथं.
दोन घेतलं खायला.
माझ्यामुळे डोक्यात.
ते बघ, हा, पी, आकर आकर. हा.
हा.
हा, इकडे.
<laughs>
हा.
मग कसं वाटतंय रस पिऊन ऊसाचा?
चांगलं. तो नाव पडलाय.
कसं पिलंय सर?
तोंडावर पडला.
चिकट झालं.
पडला एक खिचा पडला.
त्यातले ते बोर आणायला गेले तेवढे जण, आम्ही दोघं इथले.
कुठं आहेत बोर?
काढच आहे बाबू, बोरच आहे बघ, बोरच आहे टाकायच्यात अजून त्याला कार खर्च तर हळू.
खरं.
शेत जे होतं ना ते गदूतलं शेत होतं. आता आम्ही इकडे ना ब्राह्मणाचं शेत म्हणून शेताचं नाव आहे, तर तिकडे चाललोय. हे कशाचं झाड आहे माहिती का? छाप्याचं.
म्हणजे हे काय आहे?
हे ना शाईमध्ये डीप केलं ना किंवा चिखलामध्ये कशात तर लिक्विड काही, आणि असं उमटवायचं, नोटबुकवर फ्लावर्स वगैरे काढता येतात त्याच्याने. चला आपण आलोय कशाला?
आणि कसं उगवत असते?
हा, हे नॅचरली येते बा.
कसं उगवत असते?
इथं खाली येते की एवढे सगळे आहेत की. हे तुम्ही पाहिले भागातले त्यांना माहित असेल हे छाप्याचं झाड. तुम्ही याला काय म्हणता ते सांगा. आणि ह्याचे जे हे असे हे आहेत ना, याचा यूज तुम्ही चित्रकलेच्या नोटबुकमध्ये केलेला आहे की नाही लहानपणी ते पण सांगा. चल बाळ चल. चुलत मामाचं शेड आहे बा. म्हणजे इथं सगळं साहित्य शेतातलं वगैरे लॉक पण केलंय त्याला मस्त. हे बघ बोर सापडली मोठी लट्ट. या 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 या, आता मज्जाच आहे.
कोणती?
ठीक आहे, बोरच बोर ये सारी बोर आहेत पिकलेले घे.
नाही छापे ते आता
हे बघ, असे घेतलेस तरी चालेल. असे गाबुळे लकडली आहे पूर्ण बोर.
खाली बी पडल्यात. एक.
आंबट आंबट.
कुणाला कुणाला बोर खायला आवडतात?
पायात.
वरचे वरचे वरी लाल आहेत. हा तसले आज कुठे आहेत? पलीकड पलीकड. हा लय आहेत.
काढले आम्ही एवढेच काढले, पण लय गोड आहेत आमचे.
सगळे जास्त.
मग आणखी देऊ का डहाळी? मज्जाच मज्जा शेतात.
मी आणलेत.
हा हो.
श्रीनेच काढले.
हम्म.
त्याची मजाच काय और आहे बरं का.
हा
चला जास्त खायचे नाही ते, कारण बाळाचं पोट दुखतंय.
हा चला.
त्याला ना आम्ही लहानपणी छाप्याचं झाड म्हणायचो.
आम्ही करुंडा म्हणायचो.
कसं?
करुंडा म्हणजे हे असं चिटकवायचं आणि हे असा करुंडा व्हायचा.
हा एकावर एक
एकावर एक ठेवून चिटकलेलं निघतच नव्हतं, त्याच्यामुळे करुंड्याचं झाड आहे म्हणायचं आम्ही.
होय. हा हा.
तर पोरांना थोडं ऊस सोलून देतोय.
का तुम्ही खाताय?
मी पण खातो घ्या. हा
हे काय होतं?
हा ते बडा
आत्या शेतात,
तोंड कसलं केलं चिकू, चिकू तोंड बघ तुझं.
आत्या शेतात ना सगळ्याच्या खेळणी तूच खाल्लाय.
असं केलंय का? जा तू अगोदर तोंड धुवून ये जा. चिकू तोंड धुवून ये स्वच्छ.
नाही.
हाताला चिखल लागलाय तुझ्या, अगोदर धुवून ये मग खा. आईस्क्रीम झाला. अ यश दादा बघा.
होतंय का?
कुणी घेतलंय?
दिदू
कुणापाशी बसला तुम्ही? तुम्ही कुणापाशी बसला? मग कसला हसतंय, कसलं हसतंय चिमुकलं.
मग कशी बघती दादा?
बघ कशी बघत ही आहे तुझा बया.
यश दादा.
ओळख दिलं का नाही?
पहिल्यांदाच बघितलंय, ओळखाय कुठलं.
मागच्या वेळी तू आला होतास ना तेव्हा खूप छोटी होती ती.
नाही नाही, उठते उठते उठते. हा हा. नाही बस.
असं उभं
बाई, कोण आहे गं? कोण आहे गं? कोण आहे? टीव्ही बघता तुम्ही त्याचा.
है ना पिल्लू?
हो हो.
डोळे भारी आहेत.
दिदू दिलं का?
ही मैया त्याला काय म्हणती? ओवी.
ओवी. हा, मग तेच म्हणलं, ओवी चांगलं नाव आहे.
ओवी म्हणते. मई ओवीच म्हणते.
होय, मला तर नाही आवडत.
छान आहे की.
अहो, चांगलं नाव आहे.
होय
होय.
त्यात देवाचा अर्थ आपण शोधू.
होय, देवाचं येव
ई ग, असं काही नाही. ओवी, ओवी, ओवी,
ओवी.
दादा काय म्हणणार आपल्याला?
ते पापल्या गेली. यश दादा आलाय, यश दादा आलाय.
दादा, हं, दादा दादा.
ओग
ओवी.
लय अगं बाई, अगं बाई, पोरगी लय हसती.
माझ्याकडे बघती.
तर बघायली मग त्याच्याकडे.
दादाकडे बघ. होय,
अण्णा कसे आहेत आता?
अण्णा? ओके, बऱ्यापैकी
ठीक आहेत ना?
छान. आता म्हणला की बोलायले ते जेवण हे त्यांचं ते व्यवस्थित करायले.
होय. अरे वा वा वा, मस्त.
हे बाळा,
कधी जायचं आता तुला यशू? आज.
आज संध्याकाळी जायचं.
आणि ड्युटी?
आज संध्याकाळी.
ड्युटी.
डार्क सर्कल झालं तर आपल्या डोळ्याखाली, कसं काय?
जॉब.
म्हणजे नाईट शिफ्ट करायलास का?
हा, नाईट शिफ्ट पण आहेत.
खूप जास्त डोळ्याखाली कळालं.
नाही, आता काल झोप नाही झाली वगैरे त्याच्यामुळे.
हा,
जरा तीच नाही, असं प्रश्नच नाही.
झोपायला.
निवांत नाही, झोप आहे.
नाही नाही, असं काही प्रॉब्लेम नाही.
त्याला काय फरक पडत नाही, ते आपल्यात मिक्स होणार आहे.
कोण नाही दादा,
श्री, श्री, श्री पिल्लू,
स्त्री सारखी वाटते का रे?
नाही, हे
कुणासारखी वाटती?
वेगळी आहे ना?
तुमच्यावर आहे, तुमच्यावर पण नाही, आजीवरच दिसते.
माझी ओढत आहे म्हणे पिल्लू.
श्री.
हे पिल्लू माझी ओढ आहे म्हणे. ही नकत नाक.
नाही, शांत असेल वाटते.
नाही, हे बघ आता, बघ बरं का कशी करती.
आगाव आहे, खूप आगाव आहे. विठ्ठल विठ्ठल करते.
हे काय बाळा, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
लगेच टाळ्या वाजव. तेव्हा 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 हात.
त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
कसं असती.
पाड झाले तिला असं झालंय.
चाललंय तुमच्या. ओ नो नो नो. हा खेळवतोय बघ, खेळव रे, खेळव रे, दुसरे खेळव ना.
Delta CNG.
आणि हे कलर कुठला चॉईस केला? Colour White.
White.
वाईटच का?
प्रोफेशनल आहेत ते, शिक्षक लोक मला वाईटच घेणार ते.
नाही अजून पण आहे की choice.
Black
आले आले, आम्ही म्हणणार सरपंच आले असं.
नाही, व्हाईटला कसं आहे, नाही थोडं पुसलं तरी चालतंय. ब्लॅक ही गाडी घेतली ना, तिला दररोज फडकं मारावं लागतंय, स्क्रॅचेस लगेच लक्षात येते.
स्क्रॅचेस दिसून येतात वगैरे. तुम्हाला स्क्रॅचेसचा काय विषय?
ग्रे
तुम्ही जर काय कुठे शेतात पण गाडीच घेऊन जाणार आहात की.
तिच्यावर बिगर स्क्रॅचेस तर राहणारच नाही.
सगळ्यात भारी आहे ना ते टोयोटोची एक शेतातली गाडी आहे माहितीये का? टोयोटोची माग बनवलेली, ती खूप परवडते यांना. माग केबिन सारखं असतं आणि पुढे एकदम लक्झरियस आहे.
हा, ते
केली होय
4 सीटर एकदम चांगलं. ग्रँड विटारा.
होय.
हा, ग्रँड एंट्री होणार आहे गाडीची आता.
ग्रँड ग्रँड ग्रँड.
हा, फायनली फायनली
ग्रँड माणसाची ग्रँड गाडी.
फायनली आमचे मामा घ्यायलेत फोर व्हीलर.
हो, फोर व्हीलर येते लवकर.
हो. पुन्हा म्हणे मामा मला चलू द्या, मामा मला मला.
मला मला पुढच्या सीटवर बसायचं, नुसतं भांडणच आहे आता.
हो.
हा. नाहीतर मी टपावर चालले म्हणून.
आणि कसे तुटून पडले ते बघितलीस का खाली सैनिक?
काय खेळायला?
सिटी.
शेती. आता मम्मी फटके देणार तुमच्या तिघांना.